नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता बातमी पाहणार आहोत आपण नाशिक जिल्ह्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. नाशिक जिल्ह्यात कांदा महाबँक निर्जलीकरण प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. नाशिक वगळता इतर ठिकाणी होणारा प्रकल्प भुजबळांनी हा नाशिकमध्ये वळवल्याची माहिती दिली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले होते. या प्रसंगी शेतकऱ्यांना संबोधित करताना भुजबळ म्हणाले की, सर्वाधिक कांदा हा नाशिक जिल्ह्यात पिकत असून अनेक वेळा कांद्याचे उत्पादन जास्त होते. कधी भाव मिळतो, कधी भाव मिळत नाही. कांदा साठवणुकीसाठी व त्यावर प्रक्रिया करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात कांदा महाबँक हा कोट्यावधी रुपयांचा प्रकल्प उभारला जाणार असून या संदर्भात उद्योगमंत्री व त्यांचे सचिव यांच्याशी देखील चर्चा झाली आहे. 50 एकर जागा देण्याचा देखील आपण त्यांना कबूल केला आहे. याआधी हा प्रकल्प नाशिक वगळता इतर जिल्ह्यात हलवण्याचा घाट सुरू होता. मात्र मी यात लक्ष घालून तो नाशिकमध्ये वळवल्याची माहिती भुजबळांनी दिली. सध्या या प्रकल्पाबाबत मी जास्त काही बोलणार नाही, नाहीतर आपला प्रकल्प पळवला जाईल असा टोलाही भुजबळांनी लगावला. या प्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, सभापती सविता पवार, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा महाजन यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
एक गोष्ट आपल्याला इथे सांगतो मी की काही एक दोन महिन्यापूर्वी मला वाटतं त्यावेळेला मंत्री वगैरे नव्हतो, पण एक मोठा प्रकल्प जो आहे कांदा महाबँक, कांदा प्रक्रिया आणि साठवणूक रेडिएशन सेंटर निर्जलीकरणाचं एका दुसऱ्या ठिकाणी चाललं होतं. मी या सगळ्यांना उद्योग मंत्री आणि सेक्रेटरी कल्पना आहे आपल्या सगळ्यांना, त्या उद्योग खात्याचे जे सचिव त्यांना मी हेलिकॉप्टरमधून घेऊन आलो. तिथे परदेशी म्हणून एक माझी रिटायर त्यांना काही काम दिलेलं आहे, प्रवीण परदेशी, त्यांना आणि नंतर तिकडे गेले तो प्रकल्प म्हणून अरे इथे लासलगाव पासून तर विंचूरपर्यंत, येवला विंचूरपर्यंत सगळे जे आहे कांदाच कांदा इकडे आणि भजीकडे कुठे घेऊन चालले तुम्ही, कांदा इकडे पाहिजे, कांद्यावर प्रक्रिया करणार आहे. 50 एकर त्यांना जागा पाहिजे होती. आपण चेचवणीला ती 50 एकर जागा देणार म्हणून त्यांना लिहून दिलं. त्यांना 50 एकर जागा पाहिजे, त्याचं सुद्धा पत्र दिलं. त्याच्यावर आपण मी काम करतो. त्याचं कारण असं आहे की कधी कधी कांद्याचे भाव जास्त एकदम चढतात त्यावेळेला ठीक आहे, आणि कधी कधी जे आपण पाहतो ते रस्त्यावर फेकून द्यावं लागतं. पण हे जर निर्माण जर झालं तर भाव तर स्थिर राहतीलच, परंतु फेकून द्यावा लागणार नाही, त्याचा उपयोग जो आहे या केंद्राच्या मार्फत होईल आणि तुम्हाला दोन पैसे सुद्धा मिळतील. त्यासाठी हे सगळं करायचं नाही तर काय चाललंच आहे. कधी सरकार मदत करतं, कधी करत नाही. भांडवल त्यांचं चालूच असतं. आता परदेशामध्ये जात आहे, त्याच्यावर टॅक्स लागतो. वेगवेगळ्या प्रकारचे अटी त्याच्यावर टाकल्या जातात. परदेशाला कांदा बंद होतो जाणार, मग इकडे कांदा वाढला, भाव पडला, द्या फेकून. पण अशा वेळेला त्याची साठवणूक करून, रेडिशन करून ते जे काही काम पुढे आपल्याला नेता येईल, त्यामुळे त्यांना भाव मिळणार आहे. यासाठी आपण हे सगळं कोट्यावधी रुपयाचा हा प्रकल्प आहे. मी आता पण ते जास्त वाच्यता सुद्धा केली नाही. काय होतं, आपण जास्त वाच्यता केली की इथं लोक इकडे, बाकीचे लोक इथं पळून यायचं काम करतात आणि आपण मग कधी कधी पळवून आणतो, म्हणून या गोष्टी वेगळी. परंतु म्हणून मी जे आज याचा हा त्याच्या संदर्भातला हा कार्यक्रम असल्यामुळे आपण हे सगळं करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. 9226883637.